उलवे मस्जिद वाद चिघळला, हिंदू संघटनांचा आंदोलनाचा इशारा, मुस्लिम बांधवांचा हटण्यास नकार. नवी मुंबईतील उलवे सेक्टर 19 मधील भूखंड क्रमांक 94 वर उभारलेली जामा मस्जिद सध्या वादाच्या केंद्रस्थानी आली आहे. हिंदू संघटनांनी या मस्जिदीला अनधिकृत ठरवत ती तात्काळ हटवण्याची मागणी केली आहे. सिडकोने 5 महिन्यांपूर्वी कारवाईचे लेखी आश्वासन दिले होते, मात्र अद्यापही कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे सकल हिंदू समाज उलवे समिती आक्रमक झाली असून सिडको आणि मुख्यमंत्र्यांकडे तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. दुसरीकडे मुस्लिम बांधवांनी मस्जिद हटवण्यास नकार दिला आहे. प्रशासनाने दुसरी जागा देण्याची तयारी दर्शवली असली तरी ती वस्तीपासून खूप लांब असल्याने मुस्लिम समाज ती स्वीकारण्यास तयार नाही. हिंदू संघटनांचा आरोप आहे की 2023 मध्ये उभारलेली ही मस्जिद अनधिकृत असून आसपास हिंदू समाजाची संख्या अधिक आहे. त्यामुळे 2 दिवसांपूर्वी उलवे बंदचे आयोजन देखील करण्यात आले होते. आता या वादामुळे परिसरात तणाव वाढला आहे.
नाही आहोत. आम्ही कोणाचा हक्क मारण्यासाठी इथे एकत्र जमत नाही आहोत. आम्ही आमच्या हक्कासाठी लढत आहोत. आम्हाला दुसऱ्यांचा हक्क मारायचा नाही आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की इथे सेक्टर 19 असेल, जिथे अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, प्लॉट नंबर 92, 93 आणि 94 या तिन्ही प्लॉटवर अतिक्रमण आहे आणि ते ज्या धर्माने केलेलं आहे, आम्हाला त्या धर्माचा विरोध नाही, आम्हाला ते इलिगल बांधकामाचा आणि अतिक्रमणाचा विरोध आहे. इथे बहुसंख्याक हिंदू लोक राहतात. तुम्ही सर्वे केला तर तुम्हालाही कळेल की इथे 90 ते 95% हिंदू लोक राहतात. मुस्लिम समाजाची बांधव इथे राहतात, पण मॅक्झिमम लोक, जास्तीत जास्त जे मुस्लिम बांधव आहेत ते भाडेतत्वावर इथे राहत आहेत. आणि मात्र इथे जी हिंदू बांधव राहतात हे सर्व या फ्लॅट धारक किंवा शॉप धारक जे आहेत हे ओनर्स आहेत इथे. तर सिडकोचा नियमच आहे की जिथे 70 ते 75% जास्त वस्ती ज्या समाजाची असेल त्यांना प्राधान्य पहिलं दिलं जातं. आणि आपण इथे बघतोय की इथे असं असून सुद्धा इथे सेक्टर 19 मध्ये मला सांगावं की कुठेही अधिकृतपणे मंदिराला जागा दिलेली आहे, गुरुद्वाराला जागा दिलेली आहे, कुठल्या जैन समाजाच्या मंदिराला जागा दिलेली आहे, चर्चला जागा दिलेली आहे का? नाही. त्याचं उत्तर नाही आहे. बरं, आम्हाला तुम्ही जागा दिलीत नाही, मान्य आहे, मग तुम्ही जे त्यांना जागा दिलीत ते टेंडर कशासाठी काढण्यात आलं? याचा अर्थ तुम्ही प्रशासन कुठल्या तरी समाजाला सॉफ्ट कॉर्नर देत आहे, हे नाही व्हायला पाहिजे आणि आम्ही त्याच्या विरोधात आहोत.
आज तमाम हिंदू आपल्या संघटनेचे लोक इथे पाहायला मिळाले. त्यांनी देखील असं म्हणलेलं आहे की आमच्यासाठी मंदिर नाहीये, म्हणजे ते ख्रिश्चन बांधव असो किंवा गुरुद्वाराचे जे बांधव आहेत किंवा जैन मंदिर समाजाच्या लोकांची पण एक भावना होती की आमच्यासाठी इथे मंदिर झालेले आहे, तर पाहिजे तर त्यासाठी तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका आम्ही सर्व या पत्रांद्वारे मांडलेली आहे आणि मी नुसतंच बोलत नाही आहे, माझ्याकडे प्रमाण आहे या गोष्टींचं. हे आता आमच्या सहकार्याने सांगितलं की सेक्टर 19ला काय परिस्थिती आहे आणि हे लोकेशन सहित फोटोज आहेत. हा गर्दीचा प्रकार बघा, सांगावं मला की इथे बसलेले जेवढे समाजाचे लोक आहेत त्यांच्या मंदिराबाहेर अशी गर्दी होते आणि अशी रस्ता कोंडी होते का? उत्तर नाही मिळेल. शुक्रवार असेल, ऍक्सिडेंट आणि इमर्जन्सी सांगून येते का? जर कधी आम्हाला किंवा इतर इथल्या रहिवाशांना या भागातून जर प्रवास करायचा असेल, जायचा असेल, कसं इमर्जन्सीमध्ये माणूस प्रवास करेल? शक्यच नाहीये ते. माणसाला चालायला जागा नाहीये, ॲम्ब्युलन्स किंवा गाडी जाणं तर खूप दूरची गोष्ट. ही सगळी पत्रव्यवहार बघा, आम्ही अगदी सरकारपासून, सिडको प्रशासनापासून, पोलीस स्टेशनपासून सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. गेले कित्येक दिवस आम्ही हा फॉलोअप घेत आहोत. आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला जर ही धार्मिक स्थळांसाठी किंवा प्रार्थना स्थळ एखाद्या समाजाला द्यायचं असेल तर प्रार्थना स्थळ हे तुम्ही एका समाजाला न देता तुम्ही सगळ्यांचा विचार करण्यात यावा. नवी मुंबईमध्ये बऱ्याचशा ठिकाणी असा पॅटर्न आपण बघितलेला आहे. मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च हे एकाच रांगेत प्लॉट्स अलॉट केलेले आहेत आणि तिथे सुव्यवस्थितपणे आणि शांतपणे प्रत्येक जण आपापल्या धर्माची प्रार्थना करत असतो. पण काय होतं की एखाद्या सेक्टरमध्ये तुम्ही जर पर्टिक्युलरली त्या समाजाला किंवा कुठल्याही समाजाला जर तुम्ही तिथे प्लॉट अलॉट केलात आणि तो प्लॉट आहे सोशल फॅसिलिटीचा, तो प्लॉट आहे तुमचा सिडकोचा, तो आहे प्लॉट पब्लिक युटिलिटीचा, ते प्लॉट तुम्ही एखाद्या विशिष्ट समाजाला अलॉट न करता एका रांगेमध्ये सर्व समाजाचा विचार करावा आणि त्यांना प्लॉट अलॉट करावे आणि त्यांना प्रार्थना स्थळ तिथे द्यावीत. आमची कोणतीही हरकत नाही आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांनी लिहिलं होतं आणि मी तोंडी बोलत नाहीये, हे आधी सुद्धा आम्ही सांगितलंय, आता सुद्धा बोलतोय की मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं की आमची लेखी मागणी आहे. आम्ही आमचं म्हणणं म्हटलेलं आहे की जो पॅटर्न नवी मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी, खारघरमध्ये असेल, वाशीमध्ये असेल, की एका रांगेमध्ये तुम्ही सर्वांना धार्मिक स्थळ किंवा प्रार्थना स्थळं अलॉट करावी यासाठी, आणि त्याच्यामध्ये त्या धर्माचाही जरी समावेश झाला तरी आमची काही हरकत नाहीये. पण अनधिकृतपणे ते जर अतिक्रमण जर तुम्ही जर उद्या अधिकृत करणार येत असेल तर ह्या गोष्टीला आमचा विरोध नक्कीच आहे. विरोध नाहीये. बघा, ते सुद्धा देशाचे घटक आहेत, आपण ते देशाचे नागरिक आहेत. पूर्ण देशामधून आपण मुस्लिम मुक्त भारत हा आमचा हेतू नाहीये, पण कायद्याने राहावं, कायद्याने यावं आणि कायद्याने राहावं. आम्ही सुद्धा कायद्याने राहतो. आज त्या जैन समाजाचे ते प्रतिनिधी आहेत, ते पंजाबी समाजाचे प्रतिनिधी, त्यांनी काय सांगितलं, आम्ही भाड्याने एक दुकान घेतलेलं आहे, आम्ही भाड्याने एक शॉप घेतलेला आहे, तिथे त्यांनी त्यांचं प्रार्थनास्थळ निर्माण केलेलं आहे, तिथे त्यांनी त्यांच्या देवाच्या मूर्त्या मांडलेल्या आहेत, तिथे त्यांनी त्यांचा एक देवारा बनवलेला आहे आणि तिथे ते येऊन प्रार्थना करतात. ते कधीच रस्त्यावर उतरून ह्या प्रार्थना करत नाही आहेत, ते रितसर भाडं भरतायत, त्या शॉपशी ॲग्रीमेंट केलेली आहे, जोपर्यंत त्यांना जागा मिळत नाही. मागणी त्यांचीही आहे, आमचं सुद्धा हेच म्हणणं आहे की तुम्ही कायद्याच्या हिशोबाने जा, तुम्हाला जर कायद्याने दुसरीकडे जागा मिळत असेल तर आमची काहीच हरकत नाही.
लोकवस्तीच्या मधोमधच का, तोच प्लॉट का, तीच जागा पाहिजे, हा जर तुमचा आग्रह असेल, हा जर तुमचा हट्ट असेल, मग आमचाही हट्ट आहे असं समजा, आम्हीही मग त्या विरोधात आहोत. तुम्हाला स्थलांतरित होण्यात तुम्ही जर एक पाऊल पुढे येत असाल तर आम्ही सांगू सिडको प्रशासनाला की आमची हरकत नाहीये.
नमस्कार, माझं नाव पुष्कर तेरडे. सेक्टर 19ला 25 बिल्डिंगचं आमचं हाऊसिंग असोसिएशन आहे, त्याचा मी अध्यक्ष आहे. आमच्याकडे अनेक लोक कंप्लेंट करत आहेत की सेक्टर 19ला जवळजवळ 98% समाज हा हिंदू, बौद्ध, शीख आणि जैन समाज आहे. हा समाज असताना पण इकडे आमच्या समाजाला काही भेटत नाही आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आमच्या जी लोक आहेत ती आम्हाला कंप्लेंट करतात की शुक्रवारी आम्ही इथे चालू शकत नाही, शुक्रवारी चालायला जागा नसते, शाळा इथनं फक्त 100 मीटर 2 शाळा आहेत, 200 मीटरवरती स्टेशन आहे, गार्डन आहे, कॉलेजेस आहे. कायद्यामध्ये बसत नाही की ह्या सगळ्या गोष्टींच्या इथे कुठला ढाचा असावा. हा जो इलिगल ढाचा आहे आणि या गर्दीमुळे बायका मुलं जायला घाबरतात, गार्डनमध्ये आमची मुलं खेळू शकत नाही, वातावरण खूप तंग होऊन जातं. बीजेपीनी आदेश काढल्यामुळे भोंगे बंद झाले, पण गेली 12 वर्ष दिवसातना 5 टाईम आम्ही 98% समाज हा भोंग्याचा आवाज मोठ्याने ऐकत होतो. तर आमची फक्त हीच गुजारिश आहे की जे काय इलिगल ढाचा आहे तो ताबडतोब सरकारने काढून घ्यावा आणि त्याचे प्रूफ तुम्हाला इथे आम्ही दाखवतोय. धन्यवाद.
पण नक्की तुमचा विरोध कशाला आहे? या आठवडा बाजाराला आहे कारण फ्रायडे मार्केट बसतो.
आमचा कोणालाही विरोध नाही, आमचा विरोध फक्त या इलिगल गोष्टींना आहे. मी ते सांगतोय की 98% समाज हिंदू असताना आम्हाला मंदिर किंवा यांना जैन समाजाला मंदिर नाही, गुरुद्वारा नाही, काहीच नाहीये. आज तुम्ही बघा की किती नीतिनियम पाळले जात आहेत. जैन समाज भाड्यावरती दुकान घेऊन त्यांचं मंदिर टाकलेलं आहे, पंजाबी समाजाने भाड्यावरती दुकान घेऊन मंदिर टाकलंय. म्हणजे इतर सगळे समाज कायदा नीतिनियम पाळत आहे, मग ह्या बाकी ह्या समाजात नीतिनियम कायदे नाही आहेत का? आमचा फक्त चुकीच्या गोष्टीला विरोध आहे. सबका साथ सबका विकास, सगळ्या गोष्टी न्यायाने हव्या, बस.